शहरातील विजापूर नाका, सदर बाजार, एम I D C आणि सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीत जबरी चोरी, घरफोडी व मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पोलीस आयुक्त M राजकुमार यांनी दणका दिला असून M P D A कायदा अन्वये स्थानबद्ध केले आहे. नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे, वय तेहतीस वर्ष, राहणार भीमनगर, सोरेगाव, सोलापूर असे स्थानबद्ध केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे याच्यावर मागील काही वर्षांपासून घातक शस्त्राचा वापर करून गैरकायद्याने मंडळी जमवणे, मारामारी करणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी, विनयभंग करणे, धमकी देणे, दुखापत करणे, साथीदारासह अवैध आर्थिक फायदा जमविणे अशा गंभीर स्वरूपाचे वीस गुन्हे दाखल असून त्याच्या दहशतीमुळे सामान्य नागरिक, व्यापारी तक्रार देण्यासाठी पुढे येत नव्हते. त्याच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसमध्ये त्यास तडीपार आणि दोन हजार बावीसमध्ये स्थानबद्धची कारवाई करण्यात आली होती. मात्र प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्याच्यात सुधारणा न झाल्याने त्याच्या विरोधात पोलीस आयुक्त M राजकुमार यांनी पुन्हा स्थानबद्धतेची कारवाई केली आहे असे सांगण्यात आले. या आरोपीची येरवडा कारागृह पुणे येथे रवानगी करण्यात आली आहे.